सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी गुरुपुष्यामृत योग, पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमा तिथी इतका सुवर्ण योग पुन्हा येणार नाही, म्हणून प्रत्येक महिलेने असे काही खास आपण उपाय करायचे आहे आपल्या घरात, जेणेकरून माता लक्ष्मीची आपल्या घरावर कायम कृपा राहिली पाहिजे. आपल्या घरात भरभराट सुखाची, शांततेची, आनंदाची, आरोग्याची, ऐश्वर्याची, वैभवाची भरभराट आपल्या घरात झाली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांची भरभरून प्रगती झाली पाहिजे. आपल्या घरातली नकारात्मकता निघून गेली पाहिजे. असे उपाय आपल्याला ह्या गुरुपुष्यामृत योगावर आणि त्यात पौर्णिमा तिथी आलेली आहे या सुवर्ण योगावर आपल्याला छान असे उपाय करायचे आहे. कोणते बरं ते उपाय करायचे आहे जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर दिनांक पंचवीस जानेवारी रोजी गुरुपुष्यामृत योग आणि त्यात पौष पौर्णिमा, शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. गुरुपुष्यामृत योग म्हटला की बऱ्याच महिला, माझ्या काही मैत्रिणी आहेत ज्या सोनं खरेदी करत असतील, काही व्यक्ती पुरुष मंडळी पण ह्या दिवशी सोने खरेदी करतात असं म्हणतात. जुनी प्रथा आहे ही, गुरुपुष्यामृत योगावर सोने खरेदी करण्याची जुनी प्रथा आहे. गुरुपुष्यामृत योगावर खरेदी केलेले सोन्यात कायम वृद्धी होते, अक्षय राहते ते सोने. तर सोनं खरेदी करणे या दिवशी शुभ मानलेच जाते, परंतु या दिवशी गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही दोन रुपयाचे, पाच रुपयाचे, दहा रुपयाचे, अकरा रुपयाचे धने खरेदी करून आणा. आता धने मसाला बाजारातले धने आपण जे मसाल्यात वापरतो, पिवळे धमक धने, ते धने आपल्याला आपण लक्ष्मीपूजनात ध धनत्रयोदशीच्या दिवशी धने साखरेचा नैवेद्य आपण देवांना दाखवतो, ते धने आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर आणायचेच आहे. अगदी मूठभर पाच रुपयाचे आणले तुम्ही तरीही चालेल. महिलांनो, अवश्य या दिवशी धने खरेदी करून आणा. आयुष्यभर वर्षभर तुम्हाला कशाची माता लक्ष्मी कमी राहू देणार नाही. आणि ते धने आणल्यानंतर आपल्या घरात आपण उपायसुद्धा करायचा आहे धन्यांवर. तर काय करायचं, धन गुरुपुष्यामृत योगावर धने हातात घेऊन माता लक्ष्मीची मंत्र साधना करून ते धने जर तुम्ही एखाद्या कुंडीत पेरून दिले, लावून दिले किंवा तुमची बाग असेल मोठी मातीत लावून दिले, खूप खूप लाभदायक असतात. धने लावताना हा मंत्र जर म्हटला तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते, टिकून राहते, विनाकारण पैसा कधीच कधीच खर्च होणार नाही. आलेली लक्ष्मी स्थिर टिकून राहील, बरकत राहील तुमच्या पैशा अडक्याला, तुमच्या घर संसारात कायम बरकत राहील, घरात पैशाची सुखाची कायम बरकत होईल. असे म्हटलं मी म्हणत नाही की लगेच पैशांचा पाऊसच पडेल, परंतु तुम्ही जो पैसा कमवता तो टिकून राहील, माता लक्ष्मीची कृपा राहील. आणि एकदा का माता लक्ष्मीची कृपा झाली तर सर्व सुखांची प्राप्ती आपोआप होते, हे सर्वांनाच माहीत आहे.
म्हणजे गुरुपुष्यामृत योगावर धने खरेदी आणि धने लावण्याची जुनी प्रथा आहे आपली. धने लावताना ओम धन धन्वंतरे नमः, ओम धन धन्वंतरे नमः. आपण धनत्रयोदशीला धन्वंतरे देवतेचा जो मंत्र जप करतो तो मंत्र आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर धने हातात घेऊन मग हा मंत्र जप करायचा आहे. आणि कुंडीत जेव्हा ते धने पेराल तुम्ही लावाल तेव्हा सुद्धा तुम्हाला ओम धन धन्वंतरे नमः, ओम धन धन्वंतरे नमः हा मंत्र जप करायचा आहे. त्याचबरोबर हा मंत्र जप केल्यानंतर तुम्ही एकवीस वेळा हा मंत्र जप करा आणि त्यावर पुन्हा लक्ष्मी मातेचा मंत्र पण जप करायचा आहे तुम्हाला. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम धन धन्वंतरे नमः एकवीस वेळा मंत्र जप करा. पुन्हा एकवीस वेळा ओम श्रीम नमः किंवा एकशे आठ वेळा जरी माता लक्ष्मीचा तुम्ही मंत्र जप केला किंवा तुम्ही जो महालक्ष्मीचा मंत्र जप करत असाल तो जरी बोललात ही सेवा करताना उपाय करताना तरीही चालेल. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णू पत्नेच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा नुसतं श्रीम श्रीम जरी मंत्र जप केला तुम्ही एकशे आठ वेळा करा, एकवीस वेळा करा, तुम्हाला जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळा धन्वंतरे मा देवाचा मंत्र जप आणि लक्ष्मी मातेचा मंत्र जप आपल्याला हे धने हातात घेऊन करायचा आहे. आणि नंतर तुम्ही ते धने एखाद्या कुंडीत लावून दिले तरीही चालेल, कशाची कमी पडणार नाही. या तर हे मंत्र बोलून त्या हातातील धने एखाद्या कुंडीत लावून द्या, कायम माता लक्ष्मी स्थिर राहील तुमच्या घरात. या दिवशी गुरुपुष्यामृत योगावर आता धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवणे खूप खूप शुभ ठरते. वाटीत थोडेसे धने आणि गुळाचा खडा ठेवा आणि देवांना नैवेद्य दाखवा, माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवा या दिवशी. त्याचबरोबर धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. गुरुपुष्यामृत योगावर धने खरेदी करून आणायचे आहे. धने हातात घेऊन धन्वंतरे देवाचा आणि माता लक्ष्मीचा मंत्र जप करून ते धने पेरायचे आहे. नंतर धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. उंबरठा पूजनाचे खूप मोठे फायदे होतात. गुरुपुष्यामृत योगावर उंबरठा पूजन खूप खूप मोठी गोष्ट मानली जाते. उंबरठा स्वच्छ करा, हळदीने लेपन करा, हळदी कुं कुंकू वाहून पूजा करा. दोन झेंडूची फुलं आपल्या उंबरठ्यावर अवश्य व्हा. या दिवशी तुम्ही पिवळी साडी, पिवळा शर्ट असे पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी अवश्य घाला. यामुळे तुमच्या कामात जे अडचणी येत असतील, आपण म्हणतो काय होतं कपडे घातल्याने, पिवळे कपडे घातल्याने, नाही असं नाही. आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी करतो आणि दुर्लक्ष करतो ना, त्याने पण आपले कामं बिघडतात. जेव्हा आपण ह्या गोष्टी करतो ना तर आपले कामं बिघडलेले कामंसुद्धा नीट सुरळीत पार पार पडतात. एखादी साडी असेल, ड्रेस असेल, घालून बघा गुरुपुष्यामृत योगावर. दर मी तर म्हणते दर गुरुवारी.
मी सुद्धा या छोट्या छोट्या गोष्टी पाळते. गुरुवारी पिवळा ड्रेस असेल ना घालून घेतो, म्हणजे पिवळा गाऊन असेल ना घालून घ्यायचा, काय हरकत आहे. त्या दिवशी पिवळं वापरल्याने काही हरकत नाही. पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी नक्की घाला, यामुळे तुमच्या कामातील अडचणी दूर होतील. तर चिमूटभर हळद टाकून चपातीत पीठ मळून घ्या. आता चिमूटभर हळद टाकायची आहे चपातीचं पीठ मळताना. तुम्ही मीठ नाही टाकलं तरी चालेल आणि टाकलेलं असेल काही हरकत नाही. चिमूटभर हळद अवश्य टाका आणि चपात्या बनवा. त्यातील पहिली चपाती आपल्याला ह्या दिवशी गाईला अवश्य खाऊ घालायची आहे, विसरू नका. पहिली चपाती गाईला तूप लावून खाऊ घालून द्या. कुठलंही काम असू दे, कुठलीही इच्छा असू दे, अवघडातील अवघड इच्छा अशक्य ही शक्य होऊन जाईल. कुठल्याही गोष्टी तुमच्या आयुष्यातील. चपातीला गूळ, तुम्ही गूळ लावून दिली, तूप लावून दिली तरीही चालेल, पण चिमूटभर हळद टाकून आपल्याला पीठ मळायचं आहे आणि पहिली चपाती आपल्याला ह्या दिवशी गाईलाच, गोमातेलाच खाऊ घालायचे आहे. पूर्वीचे लोक गुरुपुष्यामृत योगावर सोने खरेदी करायचे, पण त्याबरोबर धने खरेदी करायचे. एक वेळ सोने नाही खरेदी करता आलं तरीही चालेल, कारण सोनं इतकं महाग झालेलं आहे, प्रत्येकालाच परवडेल असं नाही. ज्याला परवडतं ते खरेदी करतील. आपल्यासारखे साधारण व्यक्ती असेल ते आपण धनेच खरेदी करायचे. सोन्यापेक्षा मौल्यवान गोष्ट आहे ही आपल्यासाठी. सोनंपेक्षा सो धने खरेदी करून आणायचे आहे आपल्याला. आठवणीने धने खरेदी करून आणा आणि धन्यांवर हा मंत्र साधना करून आपल्या बागेत कुंडीत लावून द्या हे धने. चमत्कारिक फायदे दिसून येतील तुम्हाला. त्याचबरोबर धने आणि गुळाचा नैवेद्य पण देवांना अवश्य दाखवायचा आहे. महिलांनी अवश्य ह्या गोष्टी आपल्या घरात आठवणीने करायच्या आहे. मी म्हणेल लवकर उठा, दोन तास लवकर उठा या दिवशी, कारण गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमा आलेली आहे. माता लक्ष्मीची जी काही उपासना साधना करायची आहे, जी काही सेवा करायची आहे, वर्षाची वर्षातील पहिला वहिला गुरुपुष्यामृत योग, वर्षातील पहिली पौर्णिमा आलेली आहे, चुकवू नका या गोष्टी. या दिवशी घरातल्या लक्ष्मीचा मान ठेवा. सर्वांनीच, महिलांनी पुरुषांनी आपल्या घरातील लक्ष्मी म्हणजे आई, बहीण, मुलगी, बायको, कुणीही स्त्री असेल, मान ठेवा. या दिवशी घरात सुख शांततेचं वातावरण प्रत्येकाने ठेवा. या दिवशी मांसाहार घरात पण करू नका, खाऊ नका आणि बाहेर सुद्धा जाऊन खाऊ नका. कुणी म्हणेल मी घरात नाही उकडवते, मी बाहेर जाऊन खाते, असं नाही. तुम्ही घरात पण हा नियम पाळा. मांसाहार या दिवशी वर्ज्य करा, बाहेर जाऊन सुद्धा खाऊ नका. एखाद्या चायनीजच्या स्टॉलवर आपण जातो आणि तिथं मांसाहार उकडवत असतात आणि त्याच हातांनी आपल्याला देतात, वर्ज्य करा. त्या दिवशी आपल्या घरात जेवण बनवा आणि साधंसुधं जेवण ह्या दिवशी खा. मद्यपान टाळायचे आहे. या दिवशी महिलांनी आपल्या घरातून कुणालाच उधार पैसे देऊ नका, कारण आपण उधार देऊन देतो पण जेव्हा ते लोक पैसे परत करतात तेव्हा नाकं मुरडतात. म्हणजे आपलेच पैसे आपण उ त्यांच्याकडनं मागतोय, आपल्यालाच आपल्या चुकल्यासारखं वाटतं. म्हणून या दिवशी पैसे देऊ नका. मी म्हणेल गुरुवारी कधीच कुणाला पैसे देऊ नये. खूप गरज असेल तर एखादी वस्तू तुम्ही विकत आणून द्या त्यांना, औषधं वगैरे लागत असेल, पण पैसे अजिबात देऊ नका. त्याबरोबर मीठ, हळद, दही, दूध, झाडू या वस्तू अजिबात गुरुपुष्यामृत योगावर आणि पौर्णिमा तिथीवर कोणालाच देऊ नका. या काही चुकांमुळे घरात लक्ष्मी नाराज होऊ शकते. तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरातली माता लक्ष्मी कायम स्थिर राहावी, टिकून राहावी, तर गुरुपुष्यामृत योग आणि याच दिवशी शाकंभरी पौष पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. या दिवशी महिलांनी चुकूनही या चुका अजिबात करू नका. शेजारी पाजारी आले कुणी आपलं मागायला वगैरे काहीच देऊ नका या दिवशी. कोणाला गरज असेल खूपच तरच मदत करा, नाही तर ह्या चुका करू नका. काही गोष्टींची काळजी आपण घेतलीच पाहिजे. गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात, जसे काही व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे खूप शुभ फलदायी ठरते. तुम्हाला काही व्यापार, काही न नोकरी वगैरे ह्या दिवशी तुम्ही सुरू करू शकता, उद्योगधंदा सुरू करू शकता, व्यवसाय सुरू करू शकता. अतिशय शुभ ठरेल, प्रगती होईल तुमची. या दिवशी उंबरठा पूजन, हळदीचे लेपन, मुख्य दारावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढणे या छोट्या छोट्या गोष्टी गुरुपुष्यामृत योगावर करणे खूप जास्त महत्त्वाच्या असतात. गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमा या सोन्यासारख्या योगावर माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आपल्या घरात प्रवेश करतात आणि ते आपल्या मुख्य दारातूनच प्रवेश करतात. म्हणून या दिवशी महिलांनी आपलं मुख्य दार अतिशय छान स्वच्छ करून अगदी सजवून ठेवायचं आहे. दोन्ही वेळेला दिवे लावून ठेवा, कारण केव्हा कोणत्या वेळी माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आपल्या घरात प्रवेश करतील सांगता येत नाही, कोणत्या रूपाने प्रवेश करतील सांगता येत नाही. म्हणून दिवस रात्र आपला उंबरठा छान सजवून ठेवा. या दिवशी लवकर उठा आणि छान पूजा करा. उंबरठा पूजन करून स्वस्तिक काढायचे आहे. मुख्य दारावर पहिले स्वस्तिक काढा. दारात लहानशी छोटीशी का होईना, जेवढी चार रेघोट्या ओढता येतील तुम्हाला तेवढी का होईना रांगोळी अवश्य काढा. रांगोळी अशी खाली कधीच ठेवू नका, पांढरी, त्यावर थोडेसे रंग भरा, नाहीतर हळदी कुंकू भरा आणि छानशी रांगोळीची उंबरठ्याची पूजा करा. त्यानंतर एक स्वस्तिक मुख्य दारावर, एक स्वस्तिक गॅस ओटा स्वच्छ करून गॅसची पूजा करा. ओट्याच्या भिंतीवर एक स्वस्तिक काढा.
माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. त्याचबरोबर महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. जेवढी जमेल महाराजांची सेवा तेवढी करा. महाराजांची सेवा करायला वेळ, काळ, दिवस बघायची बंधन नसतं, गरज नसते, कारण केव्हाही आपण महाराजांची सेवा करू शकतो. अवश्य करा. या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ जरी तुमच्याकडनं झाला तरीही चालेल. तुम्ही तीन अध्याय वाचा, सात वाचा, या दिवसापासून तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरीही चालेल, पण अवश्य करा. जेवढी वेळ मिळेल तुम्हाला तेवढी सेवा करायची आहे. अकरा माळी जप करा, अकरा वेळा तारक मंत्र पठण करा. नाही जमलं किमान एकशे आठ वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एक माळ तर करूच शकतो आप आपण. महाराजांसाठी तेवढे पाच मिनटं तरी अवश्य काढा. दगा द दगदगीच्या जीवनात नाही जमत एवढी स सेवा करायला, किमान पाच मिन मिनटं तरी से सेवा करायला अवश्य काढा या दिवशी. त्याबरोबर आपल्याला माता लक्ष्मी खूप चंचल असते, आपल्या घरात टिकून राहावी, स्थिर राहावी म्हणून या सुवर्ण योगावर आपल्याला माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची सेवा पण करायची आहे. महाराजांची सेवा तर करायचीच आहे, त्याचबरोबर आपल्याला अकरा माळी स्वामींचा जप, तुम्ही दत्तगुरू महाराजांची सेवा केली तरीही चालेल, स्वामी चरित्र सारामृत पाठ केला एक तरी चालेल, तारक मंत्र या दिवशी अकरा वेळा पठण करा, जेवढं जमेल तेवढं करा. अगदीच मी म्हणत नाही हेच करा तेच करा, एक माळ जरी केली तुम्ही तरीही चालेल. तुमच्याकडं श्रीयंत्र असेल त्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. श्रीयंत्रावर आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर आणि पौर्णिमा तिथीवर कुंकुमार्चन करायचे आहे. गुरुपुष्यामृत योगावर महिलांनी ही सेवा आठवणीने करायची आहे, चुकवू नका. गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमा तिथी पुन्हा येणार नाही एकत्र. कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. तुमच्याकडं श्रीयंत्र असेल, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, तुमच्या कुलस्वामिनीचा टाक असेल किंवा फोटो असेल, तिथं आपल्याला कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा. गुरुपुष्यामृत योग पंचवीस तारखेला सुरू होत आहे, सव्वीस तारखेला सकाळी सव्वा सात वाजता संपत आहे. अगदी पूर्ण दिवस रात्र गुरुपुष्यामृत योग, एवढा वेळ गुरुपुष्यामृत योग खूप दिवसांनी आलेला आहे. सेवा चुकवू नका, छान सेवा करता येईल आपल्याला, भरपूर वेळ आहे आपल्याकडं. त्याचबरोबर महत्त्वाची म्हणजे महालक्ष्मी अष्टक आपल्याला सोळा वेळा तरी पठण करायचं आहे. तुम्हाला कनकधारा स्तोत्र पठण करता येईल तर आवर्जून पठण करा. ओम श्रीम नमः महालक्ष्मीचा बीज मंत्राचा या दिवशी एक माळ तरी जप करायचा आहे. या सेवेने माता लक्ष्मी प्रसन्न तर होते, पण ज्या घ घरात माता लक्ष्मी सह श्री विष्णू सेवा केली जाते तिथे लक्ष्मी माता अतिशय प्रसन्न होऊन कायम अखंड वास करते. श्री विष्णूंची सेवा श्री विष्णू सहस्त्र नामावली पठण करा. तुम्ही यूट्यूबवर एक वेळ जरी लावून दिलं, सकाळी सकाळी मस्त लावून द्या आणि ऐका, याने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र आपण स्वतः पठण करा, एक वेळा तरी पठण करा. माता लक्ष्मीसह श्री विष्णूंची सेवा या गुरुपुष्यामृत योगावर अवश्य करा, थोडी का होईना अवश्य करा. गुरुपुष्यामृत नक्षत्रावर एक तुपाचा दिवा आपल्याला ईशान्य दिशेला लावून द्यायचा आहे. काहींचे देवघर ईशान्य दिशेला असतात पण काहींचे नसतील. तुमचे देवघर त्याच दिशेला असेल तर तुम्ही तुमच्या देवघरात जरी तो दिवा लावून दिला तरीही चालेल आणि त्या दिशेला जर नसेल तर एक दिवा ईशान्य दिशेला अवश्य लावून द्या. हळदी कुंकू वाहून घ्या, दिवा स्वच्छ धुवून घ्या, जुना असला तरीही चालेल, मातीची पंती असली तरीही चालेल, धुवून घ्या स्वच्छ. चांगला तुपाचा दिवा फुलवात ठेवा, तूप टाका, गाईचं तूप आणि दिवा लावून द्या. दिव्याची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. त्या दिव्यासमोर बसून एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा पुरुष सुक्तम ह्या सेवा आपल्याला करायच्या आहे. तुम्ही जी माता लक्ष्मीची सेवा करत असाल ईशान्य दिशेला, ईशान्य कोपऱ्याला तुम्ही दिवा लावून द्या, तुपाचा दिवा, आणि तिथं जरी त्या दिव्यासमोर तुम्ही ती सेवा केली माता लक्ष्मीची तरीही चालेल. दिवा तसाच ठेवू नका, दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवा, नाही तर फुलाच्या पाकळ्या तुम्ही ठेवल्या तरीही चालेल. दिवा तसा कधीही ठेवू नये, ताटलीत ठेवला तरीही चालेल, पण दिवा तसा ठेवू नका. तसेच पौष शाकंभरी पौर्णिमेला गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप छान उपाय सांगते. अगदी साधा सोपा उपाय आहे, प्रत्येक महिलेने करा. पाच, अकरा किंवा एकवीस अशा विषम संख्येमध्ये आपल्या घराच्या दरवाजावर आंब्यांच्या पानांचे तोरण आपल्याला लावायचे आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आंब्याचं झाड मिळून जाईल. आंब्याचे पाच, अकरा किंवा एकवीस पानं तोडून आणा, स्वच्छ धुवून घ्या आणि त्याचे तोरण करताना त्यात थोडेसे झेंडूची फुलं असतील पिवळ्या किंवा लालसर रंगाचे, ते तोरणात टाका, लावा आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आंब्याचे तोरण पौर्णिमा तिथी गुरुपुष्यामृत योग सुवर्ण योगावर आपल्या दाराला असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी आणि गुरुपुष्य नक्षत्रावर या योगावर आंब्याचं तोरण आवर्जून प्रत्येक महिलेने आपल्या घराच्या दावा दारावर लावून द्या. सकाळीच लावून द्या. उंबरठा पूजन करा, स्वच्छ दार पुसा, मस्त आंब्याचं तोरण पाच पानांचं असलं तरीही चालेल, खूप शुभ ठरेल.
आंब्याच्या तोरणाने खूप प्रसन्न होते माता लक्ष्मी आणि अखंड वास करते आपल्या घरात. हा उपाय दर पौर्णिमेला केला तुम्ही तरीही चालेल. पाच पानं तोडून आणत जा, विकत आणले फुलवाल्याकडून तरीही चालेल, पण अवश्य आंब्याच्या पानांचे तोरण आपल्या घराला लावायचे आहे. घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेच्या लहरी आपल्या घरात प्रवेश करत असतात. या सर्व उपायांमुळे घर संसारात भरभराट, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राह राहतो. मुलांची, आपल्या पतीची, मुलांची आपली भरभरून प्रगती होते. आपल्या मुलांना सुख, वैभव, ऐश्वर्याची सर्व सुखांची प्राप्ती होते. म्हणून ह्या गुरुपुष्यामृत योगावर आणि शाकंभरी पौष पौर्णिमेवर पौर्णिमेवर हे सर्व उपाय जेवढे जमतील तेवढे उपाय तरी आपल्याला करायचे आहे. पाच रुपयाचे तरी धने खरेदी करून आणा. पाच पानांचं आंब्याचं तोरण आपल्या घरात लावा. माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची सेवा करा. महाराजांची जेवढी जमेल तेवढी सेवा करा. सर्व सर्व जेवढं जमेल तेवढं आपल्याला करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलला आपल्या कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.